हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला छोट्याशा फणसापासून भाजी कशी करायची ते मी सांगणार आहे. हा छोटासा फणस आहे कच्चा. ह्या फणसाची भाजी छान होते. या भाजीला थोडा चीक असतोय, चिरल्यावर चीक येतोय, पण हाताला तेल लावून घ्यायचं. आता हे सुरीला पण मी थोडं तेल लावणार आहे. याला चीक येतोय म्हणून मी असा इकडे पेपर ठेवलेला आहे. तर हे असं चिरून घ्यायची ही भाजी. आता ह्याला बघा असा चीक येतोय, असे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. असे याचे तुकडे करायचे आहेत. आणि हा मधला भाग असतोय ना, हा थोडासा काढून टाकायचा. हा भाग. आता हे काटे पण काढून टाकायचे. हे आता असं मी याचं काटं काढून घेतलेलं हे बघा, असं एक काटं वरचं काढून घ्यायचं आहे ते. आता असंच मी सर्व काटं काढून घेणार आहे याचं. हे असं मी त्याचं काटं काढून घेतलेलं आहे इथे. हे वरचं साल हे आणि इकडचं पण थोडासा गर काढलेला आहे हा. हे आता धुवून ह्याच्यात पाणी घालायचं, पाणी घालून उकडून घ्यायचं आहे. कुकरला 1-2 शिट्टी करायचं असं. हे पाणी एक वाटीवर घालून असं उकडून घेतलेलं आहे. आता हे असं बारीक करायचं आहे. हे असं आता बारीक असं हातावरच होतंय बारीक. हे बघा, हे असं बारीकच करून घ्यायचं आहे. हाताला थोडं तेल लावायचं, कारण का ह्याला चीक असतोय. आता अशीच मी भाजी सर्व आता कुस्करून घेणार आहे बारीक करून. आता बारीक करून घेतलेलं आहे हे असं. आता ह्यामध्ये तिखट मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. तिखट पण कमी जास्त आपल्याला चवीप्रमाणे घालायचं आहे. थोडं जास्तच लागतं ह्याला तिखट. हे तेलात असं नाही घालायचं, हे ह्या भाजीतच घालायचं.
आता ह्याला फोडणी करायची. आता गॅस चालू केला मी, त्यावर कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं या भाजीला. तेल आता तापलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची एक चमचा छोटा, जिरं पण घालायचं एक चमचा. आता कांदा घालायचा आहे. ह्या भाजीला कांदा थोडा जास्त लागतोय. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता हळद घालायची आहे एक चमचा. मध्ये आता आले लसूण पेस्ट टाकायची आहे. आता कांदा भाजलेला आहे, मी थोडं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. ते पण नाही घातलं तरी पण भाजी छान होते. ही डाळ घातलेली आहे मी भिजायला, तुरीची डाळ, अर्धा तास झाला. त्यामध्ये आता ही डाळ टाकायची आहे. त्यामध्ये असं कसं काळे वाटाणे घातले जातात. हे आता डाळ भाजत आलेली आहे, थोडीशी परतून घ्यायची म्हणजे शिजायला उशीर लागत नाही. आता ह्यामध्ये हे फणसाचं बारीक केलेलं गर टाकायचं आहे. गॅस बारीकच करायचा आहे. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही पाणी घालायचं, अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता याला 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. बारीक गॅस करायचा आहे, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. फक्त वाफेवर आता शिजवून घ्यायचं आहे. फणसाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.